शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर बरेच शेतकरी बांधवाचं म्हणणं असतं आहे की पाचट ठेवल्यावर डुकरं त्रास देतात. आता डुकरं तर काय त्रास देत नाहीत बघा, एक 3-4 वर्षापासून अनुभव आहे. कडी काटानं समजा उली तिली नुकसान करीत असते, आपली तर नाहीत करीत, पण एखाद्या शेतकरी तर करीत बी असते. पण एक समजा ह्या 8-15 दिवसात मला एक डुकराची आणि पाचटीची समजा अनुभव आढळून आला, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपल्या बांधा शेजारी लागण आहे, ते बी आपलाच ऊस आहे. तिथं डुकरं नासधूस करतात पण इथं करीत नाहीत. तर काय होतं माहिती का, मी माझ्या चक्रा ह्याच्यामध्ये सुरूच असतात. मी काय करीत असतोय, गवत बघत असतोय. एक एक दान धरून जायचा आणि उपटतन करायचे सर्व. गवत बी ह्याच्यात जास्त नसतंय, पण ते एक समजा काहीतरी काम करावं म्हणून इकडं तिकडं आपल्याला हिंडत नाहीत, फिरत नाही मी जास्त, तर आपलं काहीतरी खटपट चालूच असते. तर एके दिवशी काय झालं माहिती का, ह्या बांधाच्या कडीने जी शेवटची जी कडी आहे, काकरी का दांड आहे का, त्याच्यामध्ये असे बरेच खोपे केलेले होते. कशाचे? डुकराचे. पण ते खोपे केलेले काय झालं, मी गवत बघताना मी तोडून टाकले. तर त्याच्यानंतर मला आलं तर लक्षात की ही माहिती आपल्या शेतकरी बांधवाला सांगितली पाहिजे. माझ्या लक्षात आलं तर, पण ते खोपे मोडून गेले. मग मोडून गेल्याच्यानंतर पुन्हा आज योग आला. आता इथं पाहू शकतात, इथं अतिशय मोठा खोपा आहे. ह्याच्यामधून आता डुकरं पळालेत बघा, 4-5 डुकरं ह्याच्यामधून पळालेत मोठा मोठाले. त्या बांधाच्या कडेने जात असताना त्यांनी डेअरिंग केली डुकरांनी, की बारीक असं गुरकल्यावाने आवाज काढीत होतं. ते माझ्या लक्षात आलं तर म्हणलं डुकरी नसन. पण आता काय झालं माहिती का, थोडा टाईम आहे नेरी करायला जायला, म्हणून म्हणलं 2 दांड उपटून गवत बघून घरी जावात. तर मी बी थोडं धटमन केलं, हळूहळू आकार बघितला. डुकरं मात्र डेअरिंग बाज असतात बरं का, अंगावर यायला भेट नाही. पण ती एक पळालं, एक पळायच्या नंतर मी लक्ष ठेवलं अंगावर येतात का काय होते, पण सर्वच्या सर्व डुकरं पळाले बरं का. आता इथं खोप आहे, मी आता तुम्हाला खोपा त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न करतो. डुकरं बी काय बारीक नव्हते बरं का, डुकरं मोठा मोठाले होते. मला काय वाटलं माहिती का, की डुकरीन जरी येलायची असली का असा प्रकार ती करते बरं का. ह्या बघा पाहू शकता, खाली दांड आहे आणि दांडामध्ये ह्या बघा किती पाचट जमा केले. पाचट बी असं बारीक केले बरं का त्यांनी, म्हणजे दाताने म्हणा कशाने म्हणा. हे बघा इथे त्यांची बसण्याची जागा आहे. काय होतंय आता टेम्परेचर वाढायला आहे, खूप टेम्परेचर वाढायला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये थंडावा आहे एसीसारखा, मग ह्याच्यामध्ये ते बसते गारव्याला. हा बघा एवढा दांड आहे का, अतिशय ते एकामेकाला चिटकून बसले असतील बघा. खाली बी मला पायाला असं निब्बर झाल्यासारखं आहे. हा बघा एवढा खोपा केलता त्यांनी, एकाला एक एकाला एक चिटकून बसले असतील. खालची जी जागा आहे का ती जागा तुडालेली बघा पायाने यांनी.
हे बघा, पाहू शकतात. आणि एक मला माझा अनुभव समजा तुम्हाला शेअर करायचा आहे. काय होतं माहिती का, एक दोन वेळेस आपण बी केलं तर आणि तुम्ही ऐकून असताना आणि मी बी ऐकून आहे. एका शेतकऱ्यानं काय केलं तर माहिती का, ज्वारीच्या सीझनमध्ये ज्वारीला कणसं आल्याच्या नंतर बारीक बारीक लाकडं राहून आपले बोळके नसतात का, एक छोटं बोळकं असतं, एक त्याच्यापेक्षा थोडं मोठं बोळकं असतं, तसे बोळके एका काठीच्या सायाला बांधून तो शेतकरी त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवत होता. कशासाठी? की चिमण्यानं ज्वारी खाल्ल्याच्या नंतर त्या चिमण्याला पाणी पिण्यासाठी. पण व्हायचं काय, सर्व काळजी भगवंताला आहे, निसर्गच परमेश्वर आहे. त्या चिमण्या बिचाऱ्या त्याच्या इथं कवाच खात नव्हत्या ज्वारी. त्या काय करायच्या, आजूबाजूच्या परिसरामध्ये शेजाऱ्या पाजाऱ्याची ज्वारी खायच्या आणि तिथं येऊन पाणी प्यायच्या. कारण त्या माणसाचं काम प्रामाणिक होतं, त्याच्या मागं त्याचा हेतू नव्हता, काय नव्हता. त्या बिचाऱ्याने ते काय करायचा, त्याच्यासाठी ठेवायचा. एक दोन वेळेस मी बी केलं होतं बघा. तर ते पाणी ठेवलं का तिथं खात नाहीत त्या, ते बाहेरून खाणार आणि उडत येऊन तिथं येऊन पाणी पिणार. मग तसाच प्रकार आहे ह्यो पाचटीचा. आता इथं पाचट आहे, पाचटी खाली त्यांना बसण्यासाठी गारवा आहे, जमीन बी ओली आणि जमिनीमध्ये मावचर आहे, थंडावा आहे. मग इथं ऊस खात नाहीत बरं का ते, 100% सांगतो. आता मी काकरी ना काकरी बरं का, ह्या ऊसाची काकरी ना काकरी हिंडतोय, कुठंच नासधूस केलेली आढळत नाही. आता मोठाला झाल्यावर करतेन, पण अजून तरी नाही. आता कमी जास्त हे ऊस आहे बघा, 4 महिन्याच्या घरात गेला असेल. असा जर पात ह्याचा शेंडा धरला का कशाचा, ह्या पाल्याचा, ऊसाच्या पाल्याचा, तर माझ्या डोक्या इतका, माझ्या काना इतका, खांद्या इतका जातोय बरं का. आता मस्त जर ऊस जरी तुम्हाला आज बराबर नाही जरी वाटला तर ह्याचा पराक्रम जून महिन्यामध्ये, मग तिथून पुढे ह्याला कलर चढत आहे. अतिशय आपण ह्याला 1 रुपयाचा बी खर्च केलेला नाही, कोणची मेहनत केलेली नाही. तिसरं चौथं पाणी देतो आणि गवत बघत होत, खतं पितं काही दिलेलं नाहीत. आणि जे काही खतं द्यायचेत का जून महिन्यामध्ये त्याचा बी मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देण्याचा प्रयत्न करीन. तत्पूर्वी हे डुकराचं ताजं ताजं उदाहरण आढळलं होतं. 4-5 डुकरं इथं बसले होते थंडाव्याला. आता ते कमी जास्त आता माझ्याकडून एक डिस्टर्ब झाले म्हणून सांगा, तर एक अंदाज सांगतो तुम्हाला. ह्यांना बाहेर निघायचं असेल बघा, आपले रानातले माणसं घरी जातात का, एक समजा 4:30, 5, 6, 6:30च्या आकाराला तवरसा इथं त्यांचा आराम करायची जागा ठरलेली असेल बघा. सर्व सर्व पळाले ते, आपण खोपा बी तुम्हाला उकरून दाखिला आहे. तर इथं बसतेत, ह्याचा अर्थ ते इथं नासधूस करीतच नाहीत, आजूबाजूला खाऊन ते इथं येऊन बसतेत. कारण पाचट आहे इथं, शाबीत पाचट आहे, पाचट बी लय मोठी आणि जागा बी कुठं निवाडी मी तुम्हाला सांगतो. डुकरं बी खूप हुशार आहेत बरं का, माणसापेक्षा जनावरं बी हुशार असतात. हे जे तुम्ही दांड बघू शकतात का, हे दांड आपण हे केलेले आहेत. वाट करतो का वाट, आपली टायराला वाट, हे बघा इथं उकरले डुकरांनी जरसा की इथं वाट करतो का, त्या वाटाला आपण काय केलेली, पाचट सारलेली. पाचट सारून आपण इथल्या बुडक्या हाणलेल्या आहेत. अर्धी माती इकडे घेतलेली, अर्धी माती इकडे घेतलेली, जेणेकरून आपला गावातल्या कारखान्याला टायर निघून जात होता. जाता असताना त्या बुडक्याचा काही त्यांना त्रास होणे, अगर बैलाला वाढताना ओटी बसवणे म्हणून. मग आयतीच पाचट इथं जास्त होती का नव्हती, म्हणजे जास्त लिपाटा झालेला होता ना, त्या जागेवर त्यांनी त्याचं औचित्य साधून तिथं खाली घुसू घुसू तिथं खोपा केलेला आणि सर्व डुकरं बसलेले होते.
तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती कसं काय तुम्हाला वाटली? माहिती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर नक्की करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.